Kolad कोलदच्या कोलदने टॉस जिंकलेला आहे आणि टॉस जिंकून ग्राउंड निवडलेले आहे. जबरदस्त खेळ या ठिकाणी, अतिशय सुंदर सामना. बेलखेडचा अकरा नंबरचा खेळाडी खेळाडू जबरदस्त खेळ आणि आपल्या खेळाचा अप्रतिम या ठिकाणी नमुना सादर करताना प्लेअर बोनस मिळवण्याचा प्रयत्न असेल आणि साहजिकच त्या ठिकाणी अतिशय सुंदर खेळ बेलखेड टीमच्या कडून. कोलद टीमचा खेळाडू पाच नंबरचा अतिशय सुंदर खेळ आणि अतिशय उत्साहाने या ठिकाणी पब्लिक सामन्याचा आनंद घेताना अतिशय सुंदर चपळता आणि चपळतेत एक गुण मिळवलेला आहे. अतिशय सुंदर अशी रेड या ठिकाणी झालेली आहे आणि गुण मिळवलेला आहे तो कोलद संघाने. आता आपला गुणतालिका गुणतालिकेमध्ये एक गुणांची बढती करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर खेळ बेलखेड बेलखेडचा सात नंबरचा खिलाडी खेळाडू अतिशय सुंदर खेळ. सात नंबरचा खेळाडू चपळतेने खेळताना पायांची हालचाल आणि बोनस घेण्याचा प्रयत्न. अतिशय सुंदर बोनस बोनस पॉईंट या ठिकाणी मिळवलेला आहे. आणि पुन्हा या ठिकाणी कोलद संघाचा खेळाडू पाच नंबरचा रेड करताना बेलखेड संघावर अतिशय सुंदर खेळ आणि तेवढीच चपळता आणि चपळतेचा प्रयत्न. पुन्हा राईट कॉर्नरचा एक खेळाडू बाद करताना कोलद संघाचा खेळाडू आणि आपल्या खात्यात आपले गुणतालिका वाढवण्यात आलेली आहे. दोन गुण मिळवलेले आहेत, दोन गुण झालेले आहेत कोलद संघाचे. पुन्हा या ठिकाणी बेलखेडचा खेळाडू अतिशय धष्टपुष्ट असा खेळाडू ज्याला पकडण्याची फार मोठी कसरत करावी लागेल या ठिकाणी कोलद संघाला आणि तेवढी चपळाई या ठिकाणी कोलद संघाच्या खेळाडूंमध्ये सुद्धा. पुन्हा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा गुण न घेता आपल्या मैदानात आपल्या ग्राउंडमध्ये परत जाताना या ठिकाणी आठ नंबरचा खेळाडू कोलद संघाचा चढाई करताना बेलखेड संघावर आणि गुण मिळवण्याचा प्रयत्न. अतिशय सुंदर चपळता, राईट टू लेफ्ट अशा प्रकारचा रन आणि कोणत्याही प्रकारचा गुण न घेता आपल्या मैदानात परत. पुन्हा या ठिकाणी बेलखेड बेलखेडचा संघाचा खेळाडू सात नंबरचा आता या ठिकाणी संघाला गुण मिळवण्यासाठी पकड जे आहे ते मजबूत करावीच लागेल आणि गुण मिळवणे आवश्यक राहील. पुन्हा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा गुण न घेता आपल्या संघामध्ये परत जाताना belkhed संघाचा खेळाडू. अतिशय चुरशीचा सामना आणि अप्रतिम अशा प्रकारचे या प्रकार या ठिकाणी खेळ सुरू असताना तेवढ्याच प्रकारे आपल्या खेळाचा नमुना सादर करताना कोलद संघाचे खेळाडू. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. अतिशय सुंदर सामना. पुन्हा या ठिकाणी गुण घेण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी आपल्या संघामध्ये परत belkhed संघाचा अकरा नंबरचा खेळाडू पुन्हा या ठिकाणी पकड करण्याची करण्याचा प्रयत्न कोलद संघाचा. अतिशय सुंदर असा सामना आणि ग्राउंडवर तेवढी कसरत सुद्धा त्यांना करावी लागेल. आपल्या वेळेमध्ये अतिशय सुंदर असा कमी वेळेत असा सुंदर खेळ या ठिकाणी सादर करावा लागत असतो खेळाडूला. प्रत्येक खेळाडू खेळाडू हा त्या ठिकाणी गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करत असते आणि तेवढ्याच प्रकारची चपळाई सुद्धा त्याच्यामध्ये असते. अतिशय सुंदर सामना आणि तेवढ्याच प्रकारचा सामन्यामध्ये खेळ सादर करण्याची कला सुद्धा त्यांच्यामध्ये आहे. आठ नंबरचा खेळाडू परत आपल्या संघामध्ये वापस जाताना पुन्हा त्या ठिकाणी belkhed संघाचा खेळाडू अतिशय सुंदर चढाई आणि आपल्या बेल बोनस घेण्याचा प्रयत्न, सुंदर असा बोनस घेण्याचा प्रयत्न आणि गडी सुद्धा बाद केलेले. पंच पंच निर्णय देतील काय करायचं आहे ते. अतिशय सुंदर खेळ, अप्रतिम खेळ असा. चला खेळ जबरदस्त खेळ या ठिकाणी पंचांनी निर्णय दिलेला आहे. चला चढाईचा प्रयत्न कोलद संघाचा. पुन्हा आपल्या गुणतालिकेमध्ये वाढ करताना belkhed संघाचे खेळाडू. अतिशय सुंदर खेळ आणि या खेळामध्ये आपला स्टॅमिना हा सुद्धा त्या ठिकाणी फार मजबूत असणे आवश्यक आहे. दोन दोन तीन तीन खेळाडू बाद करणे शक्य नसते एका खेळाडूला. अतिशय सुंदर खेळ, जबरदस्त या ठिकाणी पॉइंट घेण्याचा प्रयत्न आणि पाच नंबरचा कोलद संघाचा खेळाडू आणि आपली गुणतालिका वाढवण्याचा प्रयत्न असेल. जबरदस्त या ठिकाणी belkhed संघाचा खेळाडू आणि पुन्हा या ठिकाणी गुण मिळवण्याचा प्रयत्न आणि त्यामध्ये यशस्वी सुद्धा झालेले आहेत. दोन्ही संघाचे खेळाडू अप्रतिम खेळ सुरू आहे. दोन्ही संघामध्ये जबरदस्त चढाओढ सुरू आहे. दोघांनाही गुण घेण्याची जशी आसक्ती वाटून राहिलेली आहे. पुन्हा या ठिकाणी कोलद संघाचा खेळाडू अप्रतिम खेळ, बोनस घेण्याचा प्रयत्न, राईट टू लेफ्ट धाव चालू आहे.
आणि सुंदर अशा प्रकारचं क्षेत्ररक्षण आणि तेवढीच टीम मजबूत सुद्धा belkhed संघाची. सात नंबरचा खेळाडू चढाई करताना कोलद संघावर. पुन्हा या ठिकाणी खेळाला सुरुवात, जबरदस्त खेळ आणि आपल्याला अशा प्रकारचा खेळ पाहण्यात फार उत्साह वाटणार अशा प्रकारचा नजारा सुद्धा ते सादर करत आहेत. दोन्ही संघ अटीतटीचे आहेत, कोणी गुण देण्यास तयार नाही आणि गुण मिळवण्यासाठी प्रयत्न सुद्धा सुरू आहेत, पण त्यांना सुद्धा गुण मिळत नाही. पुन्हा या ठिकाणी दोन नंबरचा खेळाडू आपल्या शरीर यष्टीनुसार जबरदस्त खेळ सादर करताना कोलद संघाचा खेळाडू. पुन्हा या ठिकाणी तेवढंच मजबूत क्षेत्ररक्षण belkhed संघाचं आणि कोणताही गुण न घेता तो खेळाडू वापस आपल्या संघामध्ये. अकरा नंबरचा खेळाडू अतिशय धष्टपुष्ट असल्यामुळे पकड करणे फार त्रासदायक होणार आहे, परंतु तेवढीच मजबूती सुद्धा आहे. पुढील जो सामना होणार आहे त्याच्यामध्ये माळेगाव वर्सेस वानखेड, माळेगाव ब लवकरात लवकर यांनी दोन्ही संघाचे कप्तान तयार राहावे. जबरदस्त पकड, जबरदस्त या ठिकाणी आणि पकडण्यात आलेला आहे belkhed संघाच्या खेळाडूला. पंचांनी निर्णय दिलेला आहे आणि आपली गुणतालिका वाढवण्याचा प्रयत्न असेल कोलद संघाचा. अप्रतिम खेळ, एवढा धष्टपुष्ट खेळाडूला पकडणे शक्य नसते, परंतु अतिशय सुंदर खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी कोलद संघाकडून आणि तेवढ्याच मजबूतीचं मजबूतीने खेळणारा खेळाडू जो होता तो त्या ठिकाणी बाद झालेला होता. पुन्हा या ठिकाणी कोलद संघाचा खेळाडू अतिशय सुंदर खेळ, राईट कॉर्नरचा पॉइंट त्या ठिकाणी मिळालेला आहे. पुन्हा या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम राहील, गुण मिळवलेला आहे. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, म्हणजे अटीतटीचा सामना सुरू आहे. पाच पाच दोघांचे गुण तालिकामध्ये पाच पाच आहेत, दोघांची गुण तालिका पाच पाच. जबरदस्त पाहण्यासारखा सामना आहे आणि खूप गर्दी झालेली आहे सामना बघण्यासाठी. अतिशय सुंदर सामना. पुन्हा या ठिकाणी राईट कॉर्नरचा खेळाडू बाद करताना belkhed संघाचा खेळाडू आणि बोनस सुद्धा मिळवलेला आहे. सुंदर अशा प्रकारे खेळ. आता गुणतालिकेमध्ये वाढ झालेली आहे. belkhed संघाचे सात आणि kolad संघाचे पाच. अतिशय सुंदर खेळ, अटीतटीचा सामना. राईट टू लेफ्ट धावपट्टीवर धावणे आणि गुण मिळवण्याचा प्रयत्न, सुंदर खेळ असा.
कोणत्याही प्रकारचा गुण न देता या ठिकाणी मजबूत क्षेत्ररक्षण आहे belkhed संघाचं. सुंदर सामना, पायांची हालचाल आणि या ठिकाणी पंच निर्णय घेतील. जबरदस्त खेळ, तेवढंच मजबूत क्षेत्ररक्षण kolad संघाचं आणि belkhed संघाचा सुद्धा मजबूत खेळाडू आणि जबरदस्त खेळ या ठिकाणी. सुंदर क्षेत्ररक्षण आणि अतिशय अप्रतिम अशा प्रकारची पकड belkhed संघाची. belkhed संघाचे खेळाडू आपल्या संघासाठी फार मोठे गुण मिळवताना पुन्हा या ठिकाणी गुण मिळवण्याचा प्रयत्न. अतिशय सुंदर खेळ kolad संघाचा, kolad संघाचा सुंदर खेळ, जबरदस्त खेळ. पुन्हा या ठिकाणी अप्रतिम गुण मिळवण्याचा प्रयत्न. जनतेमध्ये उत्साह, अटीतटीचा सामना. belkhed संघाचे दहा गुण, kolad संघाचे पाच गुण. जबरदस्त सामना. दोन नंबरचा kolad संघाचा खेळाडू छोटा आहे परंतु खेळ करण्याचा प्रयत्न आहे. शांततेचा खेळ, अतिशय चुरशीची लढत सुरू आहे. गुण मिळवण्याची आस, आवड किंवा आसक्ती त्यांना लागलेली आहे. अकरा गुण गेलेले आहेत belkhed संघाचे. दोन खेळाडू आहेत, दोन खेळाडू आहेत kolad संघाचे, त्याच्यामध्ये पुन्हा गुण मिळालेले आहेत belkhed संघाला, चार गुण मिळालेले आहेत. आता या ठिकाणी अतिशय चुरशीचा सामना, पुन्हा या ठिकाणी अटीतटीची लढत. belkhed संघाचे क्षेत्ररक्षण मजबूत आणि तेवढ्याच ताकदीनं लढणारे kolad संघाचे खेळाडू. पाच नंबरचा खेळाडू kolad संघाचा गुण मिळवण्याचे प्रयत्न आणि गुण तालिक गुण तालिकेमध्ये अव्वलस्थानी आहेत belkhed संघाचे खेळाडू. जबरदस्त खेळ करण्याचा प्रयत्न, जबरदस्त या ठिकाणी रेड सादर करताना kolad संघाचे खेळाडू. पुन्हा या ठिकाणी अकरा नंबरचा belkhed संघाचा खेळाडू अतिशय धष्टपुष्ट. निश्चितच दहा बारा प्लेयर्स नेण्याची ताकद त्यांच्यामध्ये असले असल्यामुळे खेळताना फार चपळाईने खेळावे लागेल. जबरदस्त खेळ या ठिकाणी. पाच नंबरचा खेळाडू kolad संघाचा खेळत असताना तेवढेच मजबूत क्षेत्ररक्षण या ठिकाणी आपल्या टीमचे belkhed संघाचे.
आणि गुण मिळवण्यासाठी या ठिकाणी दोन्ही संघाची धावपळ सुरू आहे. जबरदस्त चपळाई, पायांचा हालचाल आणि पुन्हा या ठिकाणी राईट लेफ्ट कॉर्नरचा एक खेळाडू बाद केलेला आहे. एक गुणासाठी एक गुणानंतर सहा गुण झालेले आहेत कोलद संघाचे. कोलद संघाच्या खेळाडूंना फरान नावाचा बेलखेड संघाचा खेळाडू हा फार टक्कर देत आहे, अतितटीची टक्कर. बेलखेड संघाचा खेळाडू फरान जबरदस्त खेळ आणि सांगून गडी बाद करण्याचा प्रयत्न आहे त्याचा. आणि राईट टू लेफ्ट दोन्ही साईडनं तो गडी बाद करत आहे. पायांची हालचाल जबरदस्त आणि तेवढीच मजबूत पकड. राईट कॉर्नरचा खेळाडू काय पकड आहे, उत्तम, अतिशय सुंदर पकड त्या खेळाडूची. आणि या बाउंड्रीमध्ये सुरू असलेले जे सामने आहेत त्याच्यामध्ये अतिशय जबरदस्त पब्लिक जनता या ठिकाणी आनंद घेताना खेळाचा आणि तेवढ्याच मजबूतीनं पकड करताना बेलखेड संघाचे खेळाडू. पुन्हा या ठिकाणी बाद झालेला बाद झालेला आहे कोलद संघाचा खेळाडू. गुण तालिकेमध्ये सोळा घेऊन अवस्थानी आहे बेलखेड संघ. गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील कोलद संघाला. यानंतर होणारा सामना आहे माळेगाव वर्सेस वानखेड. दोन्ही संघांनी तयार राहावे. माळेगाव ब दोन्ही संघांनी तयार राहावे लवकरात लवकर. जबरदस्त खेळाचं प्रदर्शन सुरू आहे या ठिकाणी. अतिशय उत्तमरित्या खेळ. आता तीन नंबरचा खेळाडू कोलद संघाचा, याची नवीनच रेड आणि जबरदस्त बोनस घेण्याचा प्रयत्न. सुंदर, अतिशय सुंदर खेळ. बोनस मिळवलेला आहे आणि बोनस घेऊन जबरदस्त खेळ या ठिकाणी सुरू आहे. अकरा नंबरचा खेळाडू अतिशय सुंदर खेळ, हलक्या पायांची हालचाल आणि तेवढ्या चपळाईने
उधर पैर भी डाल दे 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 रहे उधर.
पकड करताना कोलद संघाचा खेळाडू बाद झालेला आहे. पुन्हा या ठिकाणी एक गुण मिळवलेला आहे बेलखेड संघाने. सुंदर खेळ, तीन नंबरचा खेळाडू पुन्हा या ठिकाणी आपली रेड सादर करताना बेलखेड संघावर. या खेळा खेळाडूला सुद्धा पॉइंट घेणं, गुण मिळवणं आवश्यकच आहे. आणि जबरदस्त खेळाचा आस्वाद, जबरदस्त पॉइंट घेण्याचा प्रयत्न आणि सुंदर अशी प्रकारची रेड. अप्रतिम गुण मिळवण्याचे प्रयत्न दोन्ही संघाकडून. निर्णय घेतील पंच, निर्णय घेतील पंच, निर्णय घेतील. सुंदर खेळ, अप्रतिम अशा प्रकारचा खेळाचा आनंद घ्या. पुन्हा या ठिकाणी सामन्याला सुरुवात आणि बेलखेड संघाचा खेळाडू पुन्हा त्या ठिकाणी तो पॉइंट घेण्याच्या प्रयत्नात.
जबरदस्त खेळाचं प्रदर्शन, अतिशय उत्तमरित्या गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. बे बेलखेडचे खेळाडू सुंदर खेळाचं प्रदर्शन करत आहेत या ठिकाणी. आणि पुन्हा या ठिकाणी बोनस घेऊन एक गुण मिळवलेला आहे बेलखेड संघाने. पाच मिनिट, शेवटचे पाच मिनिट, अतिशय सुंदर खेळ. गुणांसाठी धावपळ करावी लागेल कोलद संघाला. शेवटचे पाच मिनिट आणि पंचांचा अतिशय सुंदर निर्णय या ठिकाणी. आता पाहावं लागेल लागणार आहे की कोण त्या ठिकाणी जिंकणार आहे.
हाँ नाबिर शाह,
तर
हाँ बोलो ना. बेलखेड़ का न कोलद का?
पुन्हा या ठिकाणी सात नंबरचा खेळाडू
बेलखेड़ का वो जो जलगा खांदी साहब ना कोलद के नाम पे उसका.
फरहान, अतिशय सुंदर खेळ आणि गुण मिळवण्यासाठी त्याचा प्रयत्न असेल.
बेलखेड़ आगे,
आता हळूहळू टाइम सुद्धा कमी कमी होत चाललेला आहे.
बेलखेड़ ना आगे,
वेळेच्या वेळेच्या अभावी या ठिकाणी पाहावं लागेल की कोणता संघ हा विजयी ठरणार आहे आणि दोन्ही संघाला
छोटी बेलखेड़ के साथ चालू है अभी उसका दूसरी फेरी का,
वेळेत नियोजन करावं लागेल आपल्या गुण मिळवण्यासाठी.
छोटी बेलखेड़ के साथ. हाँ,
अतिशय सुंदर या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन.
अपना अपना लॉट में लगा, अपना डायरेक्ट लगा.
पुन्हा या ठिकाणी कोलद संघाचा खेळाडू पाच नंबरचा.
हाँ, वो अपना राउंड पहले से लगा, अपन ने साथ में फी भरे उन्होंने ना अपन ने तो वो.
शेवटचे चार मिनिट, वेळ कमी कमी आणि गुण मिळवण्यासाठी कोलद संघाची धावपळ.
हाँ, फी के साथ भरेगा.
बेलखेड संघ हा अतिशय सुंदररित्या खेळत आहे. जबरदस्त खेळ, पुन्हा वेगाने पकड घेण्याचा प्रयत्न आणि फार अतिशय पायांची चपळाई खेळताना खेळाडू.
आसवन नहीं, उधर है वो. मैं इधर हूँ, अंदर मैच देख रहा हूँ, अंदर बैठा हूँ मैं स्कोर बोर्ड के बाद.
वेळ फार कमी आहे आणि अशा वेळामध्ये खेळणे, गुण मिळवणे फार कठीण असते.
ठीक है, मैं देखता.
त्या प्लेयरवर, त्या खेळाडूवर फार दबाव असतो आणि पुन्हा या ठिकाणी जबरदस्त खेळाचं प्रदर्शन सुरू आहे आणि आपापला परफॉर्मन्स त्या ठिकाणी दाखवताना खेळाडू.
हाँ हाँ, लगा था मैं.
सुंदर खेळ. खेळाला सुरुवात. आठ नंबरचा खेळाडू कोलदचा. अतिशय शेवटचे तीन मिनिट, लवकरात लवकर त्या ठिकाणी गुण मिळवणं आवश्यक राहील कोलद संघाला. जबरदस्त खेळ आणि तेवढ्या चुरशीनिशी खेळत असताना बेलखेड संघाचे खेळाडू आणि तेवढ्या जबरदस्त पकडण्यात आलेला आहे बेलखेड संघाने. अतिशय जबरदस्त क्षेत्ररक्षण आहे बेलखेड संघाचं आणि तेवढीच टक्कर सुद्धा देत आहे कोलद संघाचे खेळाडू. आपला खेळ फार सुंदररित्या खेळत आहेत. आता या ठिकाणी मॅच जिंकण्याची म्हणजे विन होण्यासाठी फार वेळ त्या ठिकाणी वाया गमवावीच लागेल बेलखेड संघाला. त्याचा पुरेपूर या ठिकाणी वापर करत आहेत बेलखेड संघाचे खेळाडू.
आपल्या संघाला गुणांची आवश्यकता, कोलद संघाला गुणांची आवश्यकता आणि तेवढ्याच मजबूतीनं belkhed संघ सुद्धा खेळत आहे. अतिशय चुरशीचा सामना होता आणि सुरू आहे आणि दोन्ही संघ एकमेकाला फार जबरदस्त टक्कर देत आहे. पुन्हा लेफ्ट कॉर्नरचा एक खेळाडू बाद केलेला आहे, एक खेळाडू बाद केलेला आहे कोलद संघाने.
हाँ प्रशांत. हाँ.
अकरा गुण घेऊन
बावनबीर.
सामना सुरू आहे.
कोणती?
जबरदस्त खेळ या ठिकाणी दोन्ही संघाचा आणि आता वेळेचा पुरेपूर उपयोग करत आहेत belkhed संघाचे खेळाडू.
हा, तर मग मी घरी आल्यावर देईन आता. घरी येतो संध्याकाळी, टाईम आहे थोडा.
पुढील होणारा सामना माळेगाव वर्सेस वानखेड.
लावतोच फोन तुला.
दोन्ही संघांनी तयार राहा, लवकरात लवकर, जास्त वेळ न गमावता या ठिकाणी असं राहावे. पुन्हा या ठिकाणी शांततेचा खेळ आणि एक गुण देऊन लास्ट मिनिट, लास्ट एक मिनिट आणि एवढ्या वेळात
पिन बाय belkhed.
अतिशय चुरशीचा सामना.